सध्याच्या तरुणाईमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रेमाची क्रेज पाहायला मिळते. मात्र अशा प्रेम प्रकरणातून अनेकदा रक्तरंजित घटना घडल्याचं पाहायला मिळालेलं आहे. अशीच काहीशी घटना आता समोर आली आहे. तरूणाने आपल्या गर्लफ्रेंडला एका खोलीवर बोलावलं आणि त्यानंतर जे काही घडलंय त्यामुळे मात्र एकच खळबळ उडाली आहे. व्हिडिओत नेमकं काय घडलं पाहण्याआधी S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बेळगाव शहरामधील खासबाग मैदानाजवळ राहणाऱ्या एका तरुणाने ज्या तरुणीसोबत गेल्या 1.5 वर्षांपासून प्रेम प्रकरण सुरू होतं त्या तरुणीला एकांतात भेटायला खोलीवर बोलावलं. या युवक व युवतीचं एकमेकावर जीवापाड प्रेम होतं. ते दोघे लग्न देखील करणार होते. मात्र मुलीच्या कुटुंबियांचा या नात्याला विरोध होता. मुलाने पैसे कमवून वेल सेटल झाल्यावर आपल्या मुलीसोबत लग्न करावं अशी मुलीच्या पालकांची अपेक्षा होती. मात्र काल दुपारच्या सुमारास नवी गल्ली येथील एका खोलीवर प्रशांत कुंडेकर या तरूणाने ऐश्वर्या लोहार या आपल्या गर्लफ्रेंडला रूमवर बोलावून घेतलं. त्यानंतर प्रशांतने जेव्हा ऐश्वर्याजवळ लग्नाचा विषय काढला तेव्हा त्या दोघांमध्ये वादावादीला सुरुवात झाली. त्यानंतर हा वाद वाढत जाऊन प्रशांतने आपल्या जवळील चाकू काढून थेट त्याने ऐश्वर्यावर वार करायला सुरुवात केली. अगदी काहीच मिनिटात ऐश्वर्या ही रक्ताच्या थारोळ्यात पडून तिने जीव सोडलेला होता. यानंतर प्रियकर असलेल्या प्रशांतने देखील स्वतःवर वार करून घेतले. यामध्ये प्रशांत कुंडेकर याचा देखील मृत्यू झालेला आहे. त्यानंतर जेव्हा सायंकाळी या घरातील मंडळी घरामध्ये परतली तेव्हा मात्र समोरील दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यानंतर कुटुंबियांनी तात्काळ पोलिसांना या घटनेची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून पुढील तपासाला आता सुरुवात केली आहे.